स्त्रीचं जीवन हे फक्त चूल आणि मूल यापुरता मर्यादित न राहता तिनं दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण घेऊन स्वतःचा, कुटुंबाचा आणि पर्यायाने राष्ट्राचा विकास करायला हवा हे स्वप्न सावित्रीबाई फुलेंनी पाहिलं. दरवर्षी तीन जानेवारीला त्यांचा जन्मदिवस आपण बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतो. एक आदर्श शिक्षिका आणि भारतातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका असलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या वक्तृत्व स्पर्धेतील विजेते भाषण खास तुमच्यासाठी. सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा.
मी स्पर्धक कोड क्रमांक पाच. माझा विषय आदर्श शिक्षिका सावित्रीबाई फुले, इयत्ता चौथी. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, आज जगाची शिलेदार. मी सर्वप्रथम स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपले आयुष्य समर्पित करणाऱ्या थोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाईंचा विवाह अवघ्या नवव्या वर्षी थोर समाज सुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई बालपणापासूनच साहसी होत्या. भीती हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नव्हता. कोणावरही अन्याय झालेला सावित्रीला खपत नसे. दीन दुबळ्यांच्या साहाय्याला ती पटकन पुढे जाई. सावित्री निर्भय होती. खेळांमध्ये, गाण्यामध्ये ती साऱ्यांचे नेतृत्व करीत असे. ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाचा प्रयोग स्वतःच्या घरापासून करण्याचे ठरविले व स्वतः आपल्या शिक्षित पत्नी सावित्रीबाई फुले यांना स्वतः घरी शिक्षण दिले व त्यांची शाळेत शिक्षिका म्हणून नेमणूक केली. शिक्षिका म्हणून काम करणाऱ्या सावित्रीबाई महाराष्ट्रातील पहिल्या महिला. तेव्हा सावित्रीबाई रोज मुलींना शाळेत घेऊन जात, मुलींवर माया करत, आजारी मुलींच्या घरी जात त्यांना धीर देत. सावित्रीबाई शाळेत जात येत असताना लोक त्यांना अपमानास्पद भाषा वापरत आणि निंदनस्ती करत. काही कर्मठ लोक त्यांच्या अंगावर चिखल, दगड, शेण फेकीत. तरी सावित्रीबाईंनी आपले कार्य निष्ठेने अखंड चालू ठेवले. महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. स्त्रियांची अवस्था गुलामापेक्षा वाईट होती. मुलगी जन्माला येणे त्या काळी अशुभ मानले जाई. तिची जन्मभर उपेक्षा होई. स्त्रियांना शिक्षणाचा, देवळात जाण्याचा अधिकार नव्हता. समाजाच्या या अवस्थेचे कारण ज्योतिबांनी ओळखले होते.
स्त्रियांची स्त्रियांची गुलामगिरीतून मुक्त मुक्तता करण्यासाठी फुले पती पत्नी झटत होते. अंतरिक्षात म्हणा, पंतप्रधान, राष्ट्रपती, डॉक्टर, इंजिनियर, आज प्रत्येक पदावर स्त्री शिकत आहे. तिने किती प्रगती केली आहे ना. सावित्रीबाई फुलेंनी अनेक स्त्रिया व मुलींना एक नवीन जीवन दिलं आहे. अनेक स्त्रिया व मुलींना एक मार्ग दाखवला आहे व शिक्षणाचा अधिकार मुलींना व स्त्रियांना प्राप्त करून त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले आहेत. सावित्रीबाई फुले यांची ग्रंथसंपदा, काव्य फुले, बावन कशी, सुबोध रत्नाकर, भाषणे व गाणी प्रसिद्ध आहेत. स्त्री शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका, त्यांचा जन्मदिन स्त्री मुक्ती दिन व बालिका दिन म्हणून पाळण्यात जातो. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. अशा या आधुनिक सरस्वती, ज्ञानज्योती, महान स्त्री शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्लेग पीडितांची सेवा करत असताना सावित्रीबाईंनाही प्लेग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाची प्राणज्योत मावळली. शेवटी जाता जाता आणि व्यासपीठाची रजा घेताना मी इतकंच म्हणेल की अखंड शिक्षणाचा वारसा जपून आम्ही भारतीय उच्च शिक्षण घेऊ आणि या समाजाचा, राष्ट्राचा विकास करू असा आशावाद व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
या छोट्याशा मुलाने आदर्श शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर केलेलं हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशाच दर्जेदार भाषणांसाठी, कवितांसाठी, निबंधासाठी आणि विचारधनासाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. विचार वेल, चळवळ नवसंवादाची. धन्यवाद.